आणि आज बर्थडेला होय.
काय मग काय करायचं आज बर्थडेला? हा.
आज बर्थडेला काही नाही, आज बर्थडेला मस्तपैकी रानात जायचं, मरणाचं काम करायचं. काय झाले बाबा आज लयच रुसली होय?
काय नाही.
हम्म?
काय नाही झालं.
काय झालं एवढं रुसून बसायला?
कुठं काय झालं?
हम्म? हे तुला चांगला दिसत नाही असला रुसवा फुगवा. हम्म? होय, काय झालं?
हम्म.
हम्म? काय झालं?
काहीच नाही.
हम्म? Happy birthday.
तुम्हाला माहित होत माझा बर्थडे?
मग
मग सकाळपासून का नाही विश केलं?
सकाळपासून होय, आज सकाळपासून तू मला सकाळपासून क्लिव देत होती मला.
हम्म. हम्म.
ते मी झोपेतून उठलो त्यावेळेस मला म्हणत होती कुठे बर्थडेचं दुकान आहे, बर्थडेचे आज तुम्ही जाणार आहेत का तिकडं केक आणायला.
हा. हा.
परत ते मी आंघोळ करताना तुम्हाला बोलत होते की शेजारचा कोणाचा तरी बर्थडे.
हम्म.
तुम्हाला जेवढे क्लिव दिलेत ना ते ते सगळे क्लिव माझ्या डोक्यात होते ना.
हम्म.
हम्म?
मग मी इतके दिले, मग त्यावेळेसच विश करायचं ना मला.
अरे पण मला आहे ना तुझा ते रुसणं फुगणं, तुझी जी चिडचिड होती ना ती मला लय भारी वाटायची.
हम्म.
म्हणून मी काय केलं, तुला सांगितलंच नाही की मला तुझा बर्थडे माहिती.
हम्म.
आणि आज बर्थडेला होय, आज बर्थडेला काही नाही, आज बर्थडेला मस्तपैकी रानात जायचं, मरणाचं काम करायचं.
काय मग काय करायचं आज बर्थडेला? हा.
<laughs> काय झालं? बर्थडे करू ना आज तुला सेलिब्रेट.
मग असं का रानात असतो का?
कसा चेष्टा केली तुझी मी.
काय पण चेष्टा आज.
बरं आज तू सांग काय करायचं, कसं कसं करायचं आजचं नियोजन?
काय ना, तुम्ही विश केलं हेच खूप मोठं आहे. आपण जाऊ.
अरे ते झालं तुझं मन, हा मी विश केलं, पण तरी पण आपण काय करू, जरी आपली तानातान असली ना आणि जरी आपली म्हणजे सध्या सगळ्या गोष्टींची बेजारी चालू आहे पैशा पाण्याची, तरी आपण छोट्या पद्धतीने करू तुझा बर्थडे.
नाही, नको.
हम्म का?
तुम्ही विश केलं हेच लय मोठी गोष्ट आहे.
हम्म
नको, आपण घरीच मस्त काहीतरी आणू, छोटा केक कट करू.
हम्म नाही घरीच आणू छोटा केक आणि मस्तपैकी आता आज काय तू स्वयंपाक बिपाक करू नको, आज जेवायला बी आपण बाहेर जाऊ, है का नाही?
हा. हा, चालतंय.
आजच्या दिवसला आराम. आता दररोज तू मरणाचं काम करते, त्याच्यामुळे आजच्या दिवस तुला आराम. आजच्या दिवस काय तू काम बिम काय करू नको, मस्तपैकी आपण जेवायला जाऊ. हम्म? फक्त तुझी मला अशीच आयुष्यभर साथ असू दे. हम्म? तुझ्या चेहऱ्यावरच सुख हाच माझा आनंद आहे. हम्म? फक्त माझ्यावर भांडू बिंडू जास्त भांडत बिंडत जाऊ नको, आहे का नाही?
<laughs> भांडणातनं प्रेम असत ना.
भांडणात प्रेम असतं, पण एवढे भांडणं लय विकोपाल नाही गेले पाहिजे तर
मग जास्त भांडणं जास्त प्रेम असत ना.
खरं.
<laughs>
मग उद्यापासून लय भांडत जा.
लय भांडत जाऊ.
हम्म बरं, चल आवर मग आपल्याला जायचे.
चला आवरायला.
हा.
चला.